नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. Ahmadnagar Shevgaon तालुक्यातील मुंगी येथे एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये गांजाची शेती असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे कारवाई करण्यात आली. शेतकऱ्याच्या शेतामध्ये कांद्याची शेती सापडल्यानं खळबळ उडाली आहे. शेतकऱ्याच्या शेतामध्ये गांजाची शेती सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. मुंगी येथे मुकुंद होळकर यांच्या शेतामध्ये गांजाची शेती असल्याची माहिती शेवगाव पोलिसांना मिळाली होती. त्या आधारावर पोलिसांनी होळकर यांच्या शेतात 94 झाडे आणि काही चुकलेली झाडे ताब्यात घेतली असून मार्केटमधील किंमत 8,96,200 रुपये असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये मुकुंद होळकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक देखील करण्यात आली आहे.